नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुख करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
पाचवी जिल्हास्तरीय वुशू अजिंक्यपद स्पर्धा वर्धा येथे संपन्न. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रमेश कुमार, Zonal Head, Bank of India. प्रमुख पाहुणे डॉक्टर गुरुराज राऊत, ॲडव्होकेट वैभव वैद्य, बादल विरुडकर, वैशाली गोलकार, गजू वानखेडे, विद्या कडसैक यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात झाली. या स्पर्धेत दी फायटर प्लॅनेट क्लब हिंगणघाटच्या खेळाडूंनी उत्कृष्ट प्रदर्शन करत एकूण 15 खेळाडूंनी सहभाग घेऊन 15ही पदक खेळाडूंनी पटकावले. या स्पर्धेमध्ये सिनियर वयोगटात क्लबचे संचालक सुशांत सिंग गैरवार तसेच सह कोच कबीर महेश गौरी यांनी सुवर्ण पदक जिंकले. ज्युनियर वयोगटात मुलांमधील रणजित राऊत, निर्मेश शेंडे, श्लोक नवहाते यांनी सुवर्ण पदक, सब ज्युनियर वयोगटात जवेरिया शेख, तनिष्का वानखेडे, आरुषी लेदे, समीक्षा भोयर यांनी सुवर्ण पदक जिंकले. तसेच मुलांमध्ये सम्यक सुरकार, भवितव्य वानखेडे, श्रीजित देशमुख या मुलांनी सुवर्णपदक जिंकले. तसेच समीर शेख, नक्ष बंगलवार, देवांशी बंगलवार यांनी सुवर्णपदक जिंकले. या स्पर्धेत सब ज्युनियर मुलींमध्ये जवेरिया शेखने बेस्ट फायटरचा अवॉर्ड प्राप्त केला. तसेच दी फायटर प्लॅनेट क्लबला मोर मेडलचा पहिला अवॉर्ड प्राप्त केला. खेळाडूंनी आपल्या यशाचे श्रेय आपले आईवडील, कोच सुशांत सिंग गहिरवार, परवेज खान, आशिष वांढरे, नम्रता दुबे, कबीर महेश गौरी, रुपाली क्षीरसागर यांना दिले. त्याचप्रमाणे वर्धा जिल्ह्यात चांगले खेळाडू विशू या खेळात निर्माण होऊ शकतात याची शाश्वती दिली. खेळाडूंच्या कौशल्यावरून त्यांच्या प्रशिक्षकांची सुद्धा प्रचिती झाली. एक प्रशिक्षक आपल्या खेळाडूमागे नक्कीच भर देत आहे याचे जिवंत उदाहरण आपणास पाहण्यास मिळाले. क्रीडा क्षेत्रासाठी नेहमीच चांगले सहकारी सहकार्य करण्यास तत्पर असतात हे सुद्धा यावेळी निदर्शनास आले. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.